पुण्यामध्ये सध्या मंगल कार्यालयांचा धमाल सीझन चालू आहे. मी आता गोल आपटे सभागृहापाशी उभा आहे. हा दिसतोय असा अगदी म्हणजे नवरा मुलगा किंवा नवऱ्या मुलीचा भाऊ असाच हा दिसतोय, पण तसं नाहीये. आम्ही फार वेगळ्या कामासाठी इथे आलेलो आहे. आपल्याला कल्पना आहे की चोवीस एप्रिलला क्रिकेट प्रेमी सण म्हणून साजरा करतात. सचिन तेंडुलकरचा वाढदिवस असतो, परंतु मी सचिनचा फॅन असं म्हणून होत नाही. हा माझा मित्र आहे. पर्नल, महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्याचं आडनाव आहे तसंच त्याचं काम आहे. आडनाव काय?
देखणे.
देखणं काम तो करतो. आज आम्ही खूप चांगल्या कामासाठी इथे आलेलो आहे. तुम्ही फक्त बघा. सरजी कैसे हो आप?
मैं बढ़िया, thank you.
आ, ये जो हम करने जा रहे हैं जरा थोड़ा सा इसका बताएंगे.
Actually we are from A F M C Blood Center and as a part जो ब्लड डोनेशन है, हम सब जानते हैं कि बहुत ही नोवल चीज़ है, बहुत ही नोवल प्रोफेशन है. तो आज मिस्टर सचिन तेंदुलकर का बर्थडे के ओकेशन पे with the help of Mister Pranal and all the supporting crowd of Pune, we have organized a blood donation camp and जिसमें हमने वॉलंटरी बेसिस पे लॉट ऑफ डोनर्स से ब्लड कलेक्ट किया है and we are very thankful.
त्यामुळे महत्वाची गोष्ट काय, सचिन तेंडुलकरचे फॅन ब्लड डोनेट करून त्याला हॅपी बर्थडे करतात. विश्वास बसत नाही? या आत या, या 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 आत या.
ही अशी सिच्युएशन बघून तुम्हाला जरा घाबरायला होईल, परंतु आजचं घाबरण्यासारखाचं काहीच नाही आहे, कारण ए एफ एम सीनी ब्लड डोनेशन कॅम्प चालू केला आहे. आणि सोनिया डबीर, सोनिया कशी आहेस तू?
मस्त.
हे कमाल आहे, सी प्लस ब्लड ग्रुपची मुलगी ब्लड डोनेट करते.
हो, कारण कारणच तसं आहे ना.
काय कारण आहे सांग?
सचिन तेंडुलकर सरांचा उद्या वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी मी हे काहीच नाहीये म्हणजे.
क्या बात आहे. त्यामुळे सचिनचा वाढदिवस क्रिकेटर्स हे ब्लड डोनेट करून साजरा करतायत, ह्याच्यासारखी चांगली गोष्ट नाही. क्या बात आहे.
हॅलो, नमस्कार. कसं काय फील चालू? या, नमस्कार. काय तुमचं नाव? गणेश. गणेश गणेश वा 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 वा. चांगल्या कामाला तुम्ही हातभार लावता, याला महत्व आहे. हॅलो, नमस्कार. काय तुमचं नाव? पृथ्वीराज वाकडकर. आज इथे जवळजवळ साठ ते पासष्ट जणांनी येऊन ब्लड डोनेट केलंय. आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज धरून पुण्यामध्ये अजून सुद्धा दोन कमांड हॉस्पिटल आहे की जिथे भारतभरातल्या जवानांच्या क्रिटिकल सर्जरीज होतात. यांना रक्ताची नितांत गरज असते. वाईट गोष्ट आमच्या कानावर ही आली की जेव्हा रक्ताचा तुटवडा होतो तेव्हा परत सैनिकच तो तुटवडा भरून काढतात. एक सामान्य नागरिक म्हणून आपण एवढं करू शकत नाही का?
डिफरंट स्ट्रोक्स नावाची संस्था ह्या सगळ्या गोष्टी अरेंज करतं आणि म्हणून आज पुण्यामध्ये आम्ही निमित्त काढून हे छानपैकी एक अरेंज केलेलं आहे ब्लड डोनेशन कॅम्प. एका अर्थाने हे आर्मीला दिलेली मानवंदना सुद्धा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सचिन तेंडुलकरचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा हा प्रयत्न आहे. Sunandan Lele, पुणे.